Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या हिवरा बाजार येथील सहासष्ट वर्षीय वृद्ध महिला शेतकऱ्याच्या शेतावर करण्यात आलेल्या अतिक्रमण नायब तहसीलदार देवलापार यांच्या उपस्थितीत काढण्यात आलं. हिवरा बाजार येथील सहासष्ट वर्षीय वृद्ध महिला शेतकरी गौराबाई गडी वासनिक यांची एकशे अठ्ठावीस एकशे एकोणतीस सर्वे क्रमांकाची वडिलोपार्जित शेतजमीन होती. त्यांच्या हद्दीत गैरअर्जदार प्रमोद आनंद गिरी यांनी बळजबरीने शेतजमिनीवर कंपाऊंड केले होते. या सर्व प्रकाराला दोन वर्ष होऊन या बाबतीत प्रशासनाला अनेक पत्रव्यवहार केले असताना देखील प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नव्हती. म्हणून हिवरा बाजार येथील वृद्ध महिला शेतकरी यांनी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला तहसील कार्यालय रामटेक समोर आमरण उपोषण करण्याचे ठरवले. मात्र maharashtra tv twenty four ला बातमी प्रसारित होताच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देवलापार अपर तहसीलचे तहसीलदार प्रेमकुमार आडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत हिवरा बाजार गाठले व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व गैरअर्जदार प्रमोद गिरी यांच्यासमोर सहा मार्च रोजी करण्यात आलेल्या अतिक्रमण हटवून देण्याची कबुली लेखी स्वरूपात देण्यात आली होती. सहा मार्च रोजी शेतात अर्जदार व गैरअर्जदार यांच्यासमोर गावातील ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, गावकरी व तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, पटवारी यांच्या उपस्थितीत प्रमोद गिरी यांनी अतिक्रमण केलेल्या जागेची पाहणी करून अर्जदाराच्या हद्दीतील जागेवरील अतिक्रमण शांत स्वरूपात काढण्यात आले. आपल्याला कायदेशीररित्या न्याय मिळाल्याने अनुसूचित जमातीच्या या वृद्ध महिला शेतकऱ्याने उपस्थित अधिकाऱ्यांचे, ग्रामपंचायत प्रशासनाचे व maharashtra tv twenty four चे हार्दिक आभार मानले आहे.
आज दिनांक रोजी मौजा हिवरा हिवरा बाजार येथील गडी वास गौराबाई गडी वासनिक यांचे अर्जावरून अ, त- प- यांना पत्र देण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज अ, इथं मोका चौकशी करण्यात आली. मोक्यावर अ, अर्जदार गैरदार दोन्ही हजर होते. दोघांच्या सामंजस्यपणाने सरपंच साहेबाच्या मदतीने त्यांनी अ, धुऱ्यापासून अ, यांनी एकशे एकोणतीस सरणभरा मालकांनी दहा मीटर जागा सोडलेली आहे. त्याचे सीमांकन व त्याचे ते अ, खुट्या राहून दिलेले आहे आणि चुना टाकून त्यांना त्यांची हद्द दाखवून दिली झाली आहे. यामुळे दोघांचे समाधान झाल्याचे आज हे प्रकरण संपुष्टात आलेले आहे.
शेवटी कायदेशीर कारवाई करून दोन वर्षापासून करण्यात आलेलं अतिक्रमण तर हटवण्यात आलं, मात्र एक गरीब वृद्ध महिला शेतकरी आपल्या हक्कासाठी दोन वर्षापासून पत्रव्यवहार करीत असून सुद्धा प्रशासन गप्प का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. maharashtra tv twenty four साठी अजय मेहरकुळे, रामटेक.